सगळं एक पहिलं नातं जोडलं पाहिजे. इथे पण पेंडुलमला नाव ठेवायचं. पेंडुलम पुल्लिंगी आहे म्हणून पुरुषाचं नाव ठेवा. मग बाबा उदाहरणार्थ सुदर्शन, एक्झाम्पल की हे सुदर्शन, तो माझा मित्र झाला आहे आजपासून आणि तो मला खूप गायडन्स देणार आहे. म्हणजे मी जे काय विचारते योग्य उत्तरं देणार आहे, मला योग्य ऊर्जा दाखवणार आहे. तो माझ्याजवळ आलाय, धन्यवाद, कृतज्ञता, आणि तू मला योग्य ऊर्जा, योग्य निर्णय, गायडन्स द्यायचा आहे. सगळं डिटेल मॅडम शिकवणार आहे, थोड थोडक्यात सांगते.
मी चावी घेतली होती ना माझी? चावी घेतली होती.
मग हे झालं, मग तुझी सगळी ऊर्जा आता तू झिरो कर. इथे आपल्याला ऊर्जा नकोच आहे, आपल्याला ऊर्जा चेक करायची. तुझी ऊर्जा सगळी झिरो, हे प्रत्येक वेळेला करायचे बरं का. तुझी ऊर्जा झिरो कर, तू न्यूट्रल झालाय, झिरो ऊर्जेचा झालाय आणि आता मला योग्य ती ऊर्जा दाखवायची. कालचे खूप व्हिडिओ बघायचेच सगळ्यांनी, एक एक मिनिटाचे आहेत कालचे व्हिडिओ, अर्धा तास पाऊण तास घाला ना, खूप ज्ञान आले काल. तर इथे आता ऊर्जा बघतोय. त्या स्वामी मॅडमच्या मिस्टरनी त्याला म्हटलं थांब, तो लगेच थांबला. मॅडम म्हटलं पेंडुलम आपला ऐकतो का हो? ऐकतो की, आपलंच ऐकतो तो. आपलं नाही ऐकलं तर आपला नाही येतो पेंडुलम, फेकून द्या. हे चेकिंग करून घ्या. आपण आता हे जोडलंय नातं, रिलेशन, थांब म्हटलं तर थांबला पाहिजे. हां
काल आपण इथे चेक केलं आणि त्याला थांब बोललो ना.
हां
सकाळी मी रूम मध्ये असंच बघत होते आणि म्हटलं काल तर ह्याला, म्हणजे माझ्या मनात विचार सुरू होता, ह्याला आपण बोललो थांब, तर मनातल्या विचाराने पण तो थांबून गेला.
होणारच की, तो विचारच आहे ना शेवटी.
हा हा
तुम्ही त्याच्याशी
म्हणजे विचारांचा परिणाम पाहताना याचा खूप अ, आपल्याला हे
मनातलाच विचार ना.
मनात विचार
आलं,
ॲक्च्युली मनातलेच
आला होता.
दिसून आलं की ज्या
विचार केले पाहिजे
हा
वेळेला तुम्ही ऊर्जा चेक
आपले.
हो.
करायला सांगितली होती ना, तर त्यावेळेला म्हटलं ना चप्पलच्या इथे सुद्धा जाऊन तू किती ग घाण आहेस, किती हे आहेस, वाईट आहेस वगैरे, वाईट म्हटलं ना की ती अपोजिट फिरायचा पेंड्युलम. आणि त्याच चप्पलला थोड्या वेळाने आपण जर म्हटलं तू किती छान आहेस, तू माझ्यासाठी किती उपयोगी आहेस, तर लगेच पेंड्युलम उलटं फिरतं.
मग हेच तर शिकतोय आपण.
म्हणजे हा विचारांचा प्रभाव त्याच्यावर होतो.
तो थॉट्स विचार. तुम्हाला खोटं वाटेल, ते पिरॅमिडचे ऊर्जा मास्तर म्हटले टॉयलेटमध्ये निगेटिव्ह ऊर्जा असते, मी गेले बघायला तर पॉझिटिव्ह.
हं.
म्हणजे शेवटी तुम्ही त्याला काय समजतं ते आहे ना आपला भाव. तर इथे बघा, मग आता इथे चेक करायचं, थांब म्हटलं तर थांबतोय का, मग ओके आहे. मग आता म्हणायचं मला ऊर्जा दाखव बाबा. आपली आपण ऊर्जा चेक करायची नाहीये शक्यतो, आपण करतोय जाऊ देत, काहीतरी आपल्याला बघायचंय ना, शिकायचंय, पण आपली ऊर्जा आपण का नाही चेक करायची ते सांगते. पेंडुलम पहिल्यांदा स्कॅन करतो ऊर्जा, म्हणजे लगेच ऊर्जा बदलती का नाही, हा इकडनं आला की इथे, मग तो क्लीन्स करायला लागतो.
हं. नाही, असं असं फिरत असतं.
निगेटिव्ह निगेटिव्ह कधी दाखवेल कधी, अरे काय द्यायचंय त्याला, एक विचार आला तर बनणार आहे ना निगेटिव्ह. मग हे असं क्लीन्स करणार तो, आणि म्हणून आपण क्लिन्झिंग करायचं नाही आपल्या बॉडीचं, आपल्या बॉडीवर नाही क्लिन्झिंग करायचं. म्हणून पेंडुलम आपला आपण जास्त वापरायचा नाहीये, नाहीतर मग हे माकडाच्या हाती कोल येतं.
म्हणून हे नियम रेकॉर्ड करायचे नाहीत, काय करायचं नाही, कारण ज्याला माहिती नाही ते पुढचं काय सारखंच करत बसेल. शुद्धी शुद्धी मी नाही का केली, मॅडमनी सांगितल्यावर मी लगेच म्हटलं चला शुद्ध करू. मग नंतर मॅडम म्हटले आपलं आपलं नाही करायचं, या होते की मग या म्हटले थांबा मी करते. त्या रागवले मला, कशाला पेंडुलम सगळ्यांच्या हातात देतात, कशाला क्रिस्टल ओपन ठेवलाय तुमचा, पेंडुलमला हात नका लावून देऊ कोणाला. हे मग झालं, मग आपलं आपण करायचं नाहीये. मग मी म्हटलं मग काय करायचं, तर फोटो आणलाय का कोणी फोटो आज? नाही, वापरायचं नाही आपल्याला, पण ते घरी आता पेंडुलम कोर्समध्ये शिकायचे. मग आपला फोटो वापरा आणि फोटोवर बघा चक्रांवर. आता चक्राचे पॉईंट कळले, मग लगेच बघायचं आणि मग तिथे चक्रा क्लीन होणार आहे आपल्या फोटोवरून. फोटो जरी घेतला, कारण फोटोच सगळा आरा आहे ना.
हम्म.
आणि आपलं आपणच क्लिन्झिंग करायचंय, घरातल्यांचं नाही करायचं, ये रे बस रे नाही. मग सगळं आलं इथे अटक आलं आणि हे सगळं आम्हाला भोगावं लागतं मॅडमना, आम्हाला आपण करतो ना तर हे करा. म्हणून मी बंद केलं आता पेंडुलम तुम्हाला देणं देणं म्हणजे तुमची चेक करणं. आधी करत होते कारण मला ते माहिती होतं, पण मी रिस्क घेत होते, मग शिकणार कसं पुढं? या बघा बा ऊर्जा प- हे काय आता, म्हणून मनात विचार आणायचे नाही. माझा मुलगा करतो बघा तसं, माझा मुलगा दाखव म्हणतो, म्हणून दाखवतो, मूच होत नाही.
माझ्या नवऱ्याचं पण सेम आहे.
तुमची मुलं करून बघा,
हो, नाही होत हो.
असं गरम गरम फिरतं, त्याला घेतलं हलतच नाही. मी लूज सोड म्हणलं तरी काहीच होत नाही.
हो.
कारण पेंडुलम मन हे करतो, म्हणून न्यूट्रल पाहिजे, आपण इकडंच बघायचं नाही तर,
विचारच नाही नसतात. विचारच नसतात.
ते केस थोडं राहिलं
हे लक्षात ठेवा. म्हणून मी तुम्हाला भाग एक कोर्सला सांगितलंय, एक विचार ती वाईट आहे, खड्डा आपला आहे, तिचा नाही आपला आहे. पेंडुलम दाखवतो लगेच निगेटिव्ह निगेटिव्ह. मॅडम जसं म्हणतात ना, ही चप्पल तू छान आहे ग, छान आहे, अरे लगेच पॉझिटिव्ह ऊर्जा झाली. कारण शब्दांना ऊर्जा आहे ना. मग मंत्रांची वही, याची वही, त्याची वही बघा, शिवसरोदयाची ऊर्जा बघा. असे प्रयोग करून आपण शिकायचं, पण तिथे न्यूट्रल राहिलं पाहिजे, हे महत्वाचं. तर आता माझ्या परीने सगळं झालंय, आता तुम्ही थोडंसं ध्यानाचा अनुभव सांगा दोघी.